नमस्कार, आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण पुणे मंडळाच्या ज्या काही फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या ज्या काही लॉटरी आहेत सध्या लाईव्ह, त्यातल्या काही स्कीम बघत आहोत. आज आपण एक स्कीम बघतोय ज्या ठिकाणी सध्या काही फ्लॅट्स अवेलेबल आहे. ही जी काय आहे फर्स्ट कम फर्स्ट सर्वची जी काय आहे लॉटरी आहे, ज्याचं जर आपण डिटेल्स बघायला गेलं तर ही bookmyhome.mhada.gov.in ही वेबसाईट आहे रजिस्ट्रेशन किंवा अप्लाय करण्यासाठीची. जर लाईव्ह स्कीममध्ये बघायला गेलो तर सध्या कोकण, पुणे आणि नागपूर मंडळाच्या लॉटरी सध्या काही लाईव्ह आहेत. त्यातल्या जे काही 20%वाल्या स्कीम आहेत त्याची डेट जर बघितली तर 15 एप्रिल 2025 ते 15 एप्रिल 2026 पर्यंतची त्यासाठी डेडलाईन आहे. तर त्या ज्या काही 20% स्कीम आहे त्यातला स्कीम आपण बघत आहोत. याआधी आपण ज्ञातीवाला जो काही हा प्रोजेक्ट आहे यातले काही फ्लॅट अवेलेबल आहेत त्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तोही चॅनलवर तुम्हाला जर बघायचं असेल तर बघू शकता. आज जो काही आपण बघतोय तर तो up life phase 6 Urwade 461 नंबरचा जो काही स्कीम कोड आहे त्यात 32 नंबर ऑफ युनिट्स आहेत आणि कार्पेट एरिया जर बघितलं तर 46.92 ते 49.05 आणि त्याची प्राइस रेंज जर बघितलं तर 13,48,000 ते 14,41,000 च्या रेंजमध्ये आहे. तर ह्या ठिकाणी जर आपण डिटेलमध्ये बघायला गेलो तर ह्याच्या 8 जे काय आहे सध्या available tenements as per category 8 दाखवतोय, म्हणजे टोटल 32 मधले 8 बाकी आहेत. आणि जनरल पब्लिकसाठी आहे. त्याचा जर आपण कार्पेट एरियावर प्राइस बघितलेला आहे, EMD 20,000 रुपये आहे आणि त्याचा हा रेरा नंबर आहे. तर ही जी काय आहे फर्स्ट कम फर्स्ट सर्वची स्कीम आहे त्यातल्या ही टेनमेंट्स आहे जे फर्स्ट रजिस्ट्रेशन असतं त्यानुसारच तो जो काय आहे फ्लॅट अवेलेबल किंवा अलॉट होत असतो ह्या लॉटरीमधून. तर ह्याच्या डिटेल्स आपण आज बघणार आहोत. तर ह्याचं लोकेशन जर बघितलं तर हे पिरंगुटच्या बाजूला उरवडे म्हणून जे काही लोकेशन आहे जे PMRDAच्या हद्दीमध्ये आहे त्या ठिकाणाचं ही स्कीम आहे. आपण जर प्रोजेक्ट बघितलं तर ह्या ठिकाणी हा जो काही एव्हिअर अप लाईफ म्हणून आहे तो जो काय आहे प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी ही म्हाडासाठीची बिल्डिंग आहे. थोडंसं लोकेशन आउटसाईड आहे. आजूबाजूला जर बघितलं तर आपल्याला सगळ्या इंडस्ट्रियल कंपन्या दिसतील. TBS logistic आहे, SPS group आहे, पेपर मिंट रोबोटिक, किंवा ह्या बाजूला जर बघितलं तर Hindustan Coca Cola India private limited, म्हणजे याच्या आजूबाजूला जे काय आहे इंडस्ट्रियल एरिया आहे सगळा. फुलकॉन टेक्नॉलॉजीज, छोट्या छोट्या काही मोठ्या कंपन्या अशा बऱ्याचशा कंपन्या याच्या आजूबाजूला आहेत ह्या प्रोजेक्टच्या जवळ जर बघितलं तर. आणि नियर बायचं लोकेशन जर बघितलं तर पिरंगुट आहे. पिरंगुटपासून किंवा इकडून जर भोकुम किंवा भुगाव चांदणी चौकातून जो जाणारा रोड आहे, जो पुढे पण जर बघितलं तर पौडला जातो किंवा मुळशीकडे जो जाणारा रोड आहे मुळशी डॅमच्या अलीकडे, या ठिकाणी हे लोकेशन आहे. या बाजूला जर बघितलं तर इकडून कनेक्टिव्हिटी फेज 3चं जे काही IT park आहे हिंजवडीचं त्याला एक कनेक्टिव्हिटी आहे या ठिकाणी. ओके, आणि बाकी मेजर म्हटलं तर हे थोडंसं आउटसाईड लोकेशन आहे. जर तसं बघायला गेलं तर की मेन सिटी एरियाच्या पिरंगुट म्हटलं तर थोडंसं सिटी एरियाच्या बाहेरचा एरिया आहे. बट कनेक्टिव्हिटी हिंजवडीचं जे काही IT park आहे त्याला आहे, इतकी नियर बाय नाही आहे, बट कनेक्टिव्हिटी आहे. आणि भारती विद्यापीठ या ठिकाणी एक लोकेशन दिसते. तर हा एरिया जो काय आहे तो पिरंगुटच्या बाजूला आहे. तर ह्या प्रोजेक्टचा आपण डिटेल्स बघणार आहोत. प्राईस आपण बघितली की 2 BHKचे फ्लॅट आहेत हे, त्याची प्राईस 14 लाख ते 13 लाखाच्या आसपास त्याची प्राईस आहे. आणि जर आपण बघितलं तर हा जो काय आहे त्याची मेन जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या पूर्ण प्रोजेक्ट जो काय आहे त्याची, तर त्याच्यात आपण जर बघायला गेलं तर बऱ्याचशा अम्युनिटीज आहे त्या प्रोजेक्टमध्ये. घोटावडे फाटा नियर बाय जर बघितलं तर हे लोकेशन आहे. नियर बाय त्यांनी दाखवलं की घोटावडे फाटा 1 किलोमीटर आहे. हिंजवडी IT park जे आपण बघितलं ते 8 किलोमीटर आहे. बँक ATMs आहेत किंवा नॅशनल हायवे 1 किलोमीटरवर आहे. चांदणी चौक जो काही आहे 11 किलोमीटर आहे. हॉस्पिटल स्कूलसुद्धा त्या प्रिमायसेसमध्ये नियर बाय आहेत. तर हे त्याचं जे काय आहे प्रोजेक्टचं लोकेशन किंवा त्याच्या डिटेल्स झाल्या. आपण प्राईस जर बघितली तर प्राईस या ठिकाणी अवेलेबल नाही आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तरी खाली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पण ते जे काही लोअर डुप्लेक्स आहे 2 BHKचे, त्याचा कार्पेट एरियासुद्धा खूप जास्त आहे. त्याची प्राईस 59 लाखाच्या स्टार्टिंगपासून सुरू होती. तर टर्म्स अँड कंडिशन असेल, जो काही त्यांचा डुप्लेक्स लोअर डुप्लेक्सेस आहे ते 59 लाख आहे आणि जी काही म्हाडाची प्राईस आहे ती 14 लाख आहे. डुप्लेक्स नाही आहे, बट जे काय आहे 2 BHKचा एरिया जर आपण बघितला तर तो 890 आहे आणि जो काही म्हाडाचा जो काही अवेलेबल आहे तो 550 आहे. तर तुम्ही ते कम्पॅरिझन करू शकता प्राईसचं. त्यानंतर आपण बघतो की त्याचं जे काही महारेरावर काय डिटेल्स आहे. ऑलरेडी जे काय आहे 30/12/2025 म्हणजे ह्याचं रेडी टू मूव्ह असायला पाहिजे. ह्याचं ऑलरेडी कम्प्लिशन डेट क्रॉस झालेले आहे. मेजेंटा म्हणून आहे F building up life phase आपण या ठिकाणी बघितले तर ह्याच्यातली ही वाली जी काही बिल्डिंग आहे ती म्हाडाच्या फ्लॅट आहे त्या ठिकाणी आणि हा पूर्ण जो काही प्रोजेक्ट आहे तो प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे त्या बिल्डरचा. ह्यामध्ये बाकी जर बघायला गेलं तर सध्या लिटिगेशन तर नाही आहे कुठल्या प्रकारचं. बिल्डिंग एफ आहे आणि त्याच्यात 75 टोटल जे काय आहे आपण बघितलं तर टोटल अपार्टमेंट्स किंवा युनिट्स आहेत, त्याच्यातले आता 32 जे काय आहे ते सध्या आपल्या म्हाडाच्या लॉटरीसाठी जरी बघितलं तर ते 32 या ठिकाणी जे काय आहे अनसोल्डमध्ये दाखवते. ओके, तर तेच म्हाडाच्या लॉटरीमध्ये आलेले आहेत. पार्किंगच्या डिटेल्समध्ये डिटेल्स नाही आहे या ठिकाणी पार्किंगच्या. लेआउट आणि बिल्डिंग प्लॅन आपण बघूया. लेआउटमध्ये जर बघितलं तर हा पूर्ण प्रोजेक्ट आहे बिल्डरचा. अमॅनिटी स्पेस या बाजूला ही बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग एफ इन्क्लुझिव्ह हाऊसिंगची ग्राउंड प्लस 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे विथ पार्किंग.
ओके, तर ही बिल्डिंग आहे एक्झिस्टिंग. या ठिकाणी जो काही रोड आहे 6 मीटरचा आपल्याला या ठिकाणी रोड दिसतोय आणि हे सगळे बाकीचे जे काही युनिट्स आहे किंवा बिल्डिंग आहे ते प्रायव्हेट बिल्डिंग आहेत. या ठिकाणी हा रोड जो जातोय तो 6 मीटर एक्झिस्टिंग रोड आहे आणि त्याच्या जर आपण प्लॅनमध्ये बघितलं, लोकेशन प्लॅनमध्ये, तर 30 मीटरचा RP road या ठिकाणी आपल्याला प्रपोज दाखवलेला आहे. ओके, तर हे झालं त्याचं लेआउट. आणि जर आपण बघितलं त्याचा फ्लोअर प्लॅन कसा आहे तर 2 BHKचे फ्लॅट्स आहेत सगळे. जर आपण एखाद्या फ्लॅटचं जर स्ट्रक्चर बघितलं तर या ठिकाणी एंट्रन्स आहे आणि लिव्हिंग रूम, सिट आउट म्हणजे बाल्कनी टाईपचाच एरिया आहे, सिट आउट एक एरिया आहे, लिव्हिंग रूमला किचन आहे, एक बेडरूम आहे आणि दुसरं जे काय आहे मास्टर बेडरूम आहे ज्याला टॉयलेट अटॅच आहे आणि एक कॉमनचं टॉयलेट आहे. असा जो काही 2 BHKचा प्लॅन आहे. तर सेमच जे काही आहे, काही जे आहे त्यांचं एंट्रन्सचं स्ट्रक्चर थोडं वेगळं आहे काही ठिकाणी. ओके, या ठिकाणी एल शेप एंट्रन्स आहे, या ठिकाणी डायरेक्ट एंट्रन्स आपल्याला दिसतो की या ठिकाणी या बाजूला एक स्टडी रूम आहे, किचन, सिट आउटचा एरिया, ते सिट आउट आहे, टॉयलेट आणि बेडरूम असे दोन टाईपचे एरिया आहेत. तर त्याप्रमाणे सुद्धा आपण बघितलं तर एरिया जर इथं बघितलं तर तसं दाखवलेलं आहे 46.92 आहे काही आणि काही 49.05 आहे, तर त्या टाईपचे आहे. तर हा झाला तो जी काही बिल्डिंग आहे तिचा फ्लोअर प्लॅन. बाकी जर बघितलं तर फ्लॅटचे जे काही रेंज आहे उरवाडेचे पिरंगुटच्या एरियामधले तर ते 5667 ॲव्हरेज दाखवलेले आहे. बट तिथे जर बघितलं तर मॅक्झिमम प्रॉपर्टीज नाही आहेत, तर तो आपण ॲव्हरेज 4-5 हजाराच्या आसपास जरी पकडला तरी प्राईस अफोर्डेबल आहे. 2 BHK भेटतोय 14 लाखामध्ये त्या ठिकाणी. जर तुम्हाला कन्व्हिनियंट असेल ते लोकेशन त्या एरियातलं तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्ही स्वतःही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता, लोकेशन बघू शकता, कनेक्टिव्हिटी बघू शकता. मॅप्सवर तर दिसतीये बट ॲक्च्युअल कनेक्टिव्हिटीसुद्धा बघू शकता. आणि तुम्ही जर नियर बाय लोकेशनमध्ये बघत असाल, तुम्ही जर वर्किंग असाल ह्या एरियामध्ये नियर बायच्या, कारण या ठिकाणी बऱ्यापैकी ज्या कंपन्या दिसत आहेत, इंडस्ट्रियल कंपन्या दिसतात, त्या ठिकाणी जर तुम्ही वर्किंग असाल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि त्या एरियातलं जे काही मार्केट आहे ते तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्हाला ही प्राईस अफोर्डेबल वाटली तर नक्की तुम्ही ह्या लोकेशनला ट्राय करू शकता. सध्या जर बघितलं तर 8 जे काही अवेलेबल दिसत आहे 2 BHKचे ते तुम्ही ट्राय करू शकता. ओके, तर thank you. Video जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. जे कोणी तुमचे फ्रेंड किंवा फॅमिली मेंबर असतील, जर ते अफोर्डेबल प्राईजमध्ये घर बघत असतील त्या एरियामध्ये, तर नक्की त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you.